नमस्कार, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण हिरवी मेथी व गव्हाच्या पिठापासून संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी एक स्नॅक रेसिपी बघणार आहोत. हा पदार्थ तुम्ही आठ दहा दिवस स्टोअर करू शकता व प्रवासातही वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर रेसिपीला आता सुरुवात करूया. लागणारं साहित्य आता बघून घेऊ. इथे मी मेथीच्या भाजीची कोवळी पानं ही स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहे व बारीक कापून घेतली आहे, ज्यामुळे त्यात अजिबात मॉइश्चर राहणार नाही. इथे आपल्याला मेथीच्या पानांचाच फक्त वापर करायचा आहे. इथे आता मी दीड वाटी गव्हाचं पीठ हे चाळून घेतलेलं आहे. आता यासाठी आपल्याला एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, चार ते पाच चमचे साजूक तूप, तीन चमचे कॉर्नफ्लोअर, तीन चमचे बारीक रवा, पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा ओवा आपण घेतलेला आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला गॅसवर लो फ्लेमवर पॅनमध्ये मेथी हलकीशी परतून घ्यायची आहे, ज्यामुळे त्यातला ओलसरपणा कमी होईल. खूप जास्त मेथी इथे आपल्याला परतायची नाही, जास्त परतली गेली तर कडू होऊ शकते, त्यामुळे मॉइश्चर रिलीज होईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तर बघा, मेथी इथे आपली परतून झाली आहे, ती आता साईडला काढून घेऊ. मठरीसाठी लागणारं पीठ भिजवण्यासाठी इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं. या ठिकाणी तुम्ही पिठाऐवजी मैदाही वापरू शकता. आता यात आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. एक चमचा ओवा इथे आपल्याला हातांवर क्रश करून घालायचा आहे, ज्यामुळे त्याचा फ्लेवर आपल्या पदार्थामध्ये छान असा रिलीज होतो आणि पदार्थाला चवही आपल्या छान येते. तर बघा, आता ओवा हा इथे मी क्रश करून टाकलाय. आता यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे, ज्यामुळे ते दिसायलाही छान दिसतं. आता चवीपुरतं आपण मीठ टाकून घेतलंय. हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. एक मिनिटभर मिक्स केल्यानंतर यात आपल्याला परतून घेतलेली जी मेथी होती ती टाकून घ्यायची आहे. मेथी टाकून झाल्यानंतर पिठासोबत ही मेथी आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि ही पे मेथी आपल्याला छान मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला मोहन म्हणून रूम टेम्परेचरवरचं दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता हे तूप टाकून झाल्यानंतर पिठाला हे तूप आपल्याला पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट चांगलं मिक्स करत हे तूप आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली मठरी ही कुरकुरीत व क्रंची बनेल. तर बघा, आपलं पीठ हे व्यवस्थित मिक्स झालंय. आता यात मसाले टाकायचे आहेत. पहिल्यांदा इथे मी अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर व दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि हे सर्व परत एकदा कोरडंच मिक्स करून घेतलंय. थोडं थोडं करत पाणी टाकून आपल्याला मठरीसाठी पीठ मळून घ्यायचंय. इथे खास टीप आहे की पीठ हे आपल्याला पुरीपेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे.
आणि ज्यामुळे आपली मठरी ही खमंग व खुसखुशीत बनायला मदत होते. तर बघा, थोडं थोडं पाणी करत घट्टसर गोळा आपण आता इथे मठरीसाठी मळून झालाय. हे आपण आता एका दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर बघा, एक दुसरा बाउल मी घेतला आहे आणि हे पीठ त्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला परत थोडंसं तेल टाकून हलक्या हाताने पीठ हे सारखं करून घ्यायचं आहे आणि हे भिजवलेलं पीठ आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनिटं भिजतच ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला हे पीठ भिजवायचं नाही. तर बघा, दहा मिनिट झाले आहे, पीठ हे आपलं आता छान भिजलेलं आहे. हलक्या हाताने परत एकदा मळून आपल्याला लाटायला सोयीस्कर व्हावं यासाठी संपूर्ण पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊया. तर बघा, इथे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकसारखे चपातीसाठी जसे आपण गोळे बनवतो तसेच गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर आता एकसारखे गोळे हे आपले बनवून तयार झालेले आहे. आपण आता पुढच्या कृतीकडे वळूया. आपल्याला मठरीसाठी एक साठा बनवून घ्यायचा आहे. एका वाटीत इथे मी तीन चमचे कॉर्नफ्लोअर घेतला, याऐवजी तुम्ही मैदा वापरू शकता. यात आपल्याला तीन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपण हे व्यवस्थित एकसारखं हलवून घेतलेलं आहे आणि थोडंसं फेटून अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. हे तयार झाल्यानंतर आपण हे आता साईडला ठेवू. आता मठरी बनवण्यासाठी पोळपाटावर थोडं सुक्कं पीठ टाकून घेतलं. यावर आपल्याला पिठाचा गोळा चपाती लाटतो तसा लाटून घ्यायचा आहे. सर्व बाजूने पातळ अशी ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. पातळ लाटल्यामुळे मठरी ही आपली छान कुरकुरीत व्हायला मदत होते. तर बघा, सर्व बाजूने एकसारखं लाटत पातळ अशी चपाती आपण तयार करून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला कॉर्नफ्लोअर व तुपाचा जो साठा बनवला होता तो टाकून घ्यायचा आहे. सर्व चपातीला हा साठा मी पहिल्यांदा चमच्याने टाकून घेतलेला आहे. आता हाताने हा साठा आपल्याला संपूर्ण चपातीवर सर्व बाजूंनी एकसारखा लावून घ्यायचा आहे. साठा लावून झाल्यानंतर वरच्या साईडने आपल्याला ही चपाती लच्छा पराठाप्रमाणेच फोल्ड करून घ्यायची. अशीच शेवटपर्यंत संपूर्ण चपाती ही आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. बघा, ही आता फोल्ड झाल्यावर आपल्याला हलक्या हाताने दाबत दाबत फोल्ड करायचे आहे.
संपूर्ण
पूर्ण फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला चाकूने याचे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहे. दोन्ही साईडचा पार्ट मी बाजूला केला व एकसारखे सर्व तुकडे हे कट करून घेतले आहे. तर बघा, इथे तुकडे हे आपल्याला सारखेच करायचे आहे, ज्यामुळे आपला शेप हा एकसारखा येईल. हे तयार झालेले छोटे छोटे गोळे आपल्याला अशा पद्धतीने थोडेसे हलक्या हाताने प्रेस करून गोल करून घ्यायचे. अशाच प्रकारे सर्व गोळे हे आपल्याला प्रेस करून गोल हे करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी हलक्या हाताने सर्व गोळे प्रेस करून तयार करून घेतलेले आहेत.
आता एकदम हलक्या हाताने पुरीच्या आकारात पातळ असे आपल्याला लाटून घ्यायचे आहे, ज्यामुळे त्यामध्ये पडलेल्या लेयर्स हे दाबल्या जात नाही. एकदम हलक्या हाताने सर्व आपल्याला मठरी ह्या लाटून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे सर्व मठरी मी ह्या लाटून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आपण ह्या मठरी कशा लाटून घेतल्या आहेत आणि त्याला लेयर्सही मस्त अशा पडलेल्या आहेत. आता ह्या मठरी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर गॅसवर मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलंय. आता ह्या मठरी आपण तेलात टाकून घ्यायच्या आहे. ह्या आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवर मठरीचा कलर लवकर बदलतो व खायला त्या कडू लागू शकतात व लो फ्लेमवर ह्या मठरी जास्त तेल धरू शकतात व तेलकटही बनू शकतात. तीन ते चार मिनिट मीडियम फ्लेमवर थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतल्या आणि लगेच काढून घेतल्या, कारण बाहेर काढल्यानंतरही त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते व रंग बदलतो. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व मठरी तयार करून तळून घ्यायच्या आहेत. खमंग खुसखुशीत ताजी मेथी व गव्हाच्या पिठापासून बनवलेली मेथी मठरी आपली तयार आहे. एन्जॉय. धन्यवाद.